श्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर Narendra Dabholkar यांच्या हत्येप्रकरणी विशेष न्यायालयानं निकाल दिलाय. कोर्टाने 5 पैकी 2 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे, तर 3 आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. बघूयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
विवेकाच्या मार्गानं न्याय मिळतो हे डॉक्टर Narendra Dabholkar हत्या प्रकरणात अधोरेखित झाले. 2013 मध्ये दाभोलकरांची हत्या झाली. या प्रकरणात तब्बल 11 वर्षांनी निकाल जाहीर झालाय. या प्रकरणातील 5 आरोपींपैकी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या दोघा मारेकऱ्यांना कोर्टानं जन्मठेप ठोठावली आहे. तर उर्वरित 3 आरोपी डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे.
प्रत्यक्षामध्ये माणसाला मारून त्याचा विचार संपवता येत नाही आणि अशा पद्धतीनं डॉक्टर Narendra Dabholkar आंच्या खुनानंतर त्यांचं काम संपलेलं नाही, पण निर्धाराने चालू राहिलेलं हे अधोरेखित होतं. आणि ज्या विचारधारांकडे याच्याविषयी संशयाची सुई होती ते आज न्यायालयाच्या निर्णयामुळे त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालं.
ज्या 3 जणांना शिक्षा झालेली नाही त्याबद्दल आम्ही उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत निश्चित जाऊ. आमचे वकील जे ॲडव्होकेट अभय नेवगी आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने मदतीने आम्ही आजपर्यंतची ही वाटचाल केली, तशीच आम्ही या संदर्भातली अपिलातली वाटचाल पुढे करू.
एकीकडे डॉक्टर Narendra Dabholkar आंच्या हत्येनंतर सुरुवातीची 5 वर्ष तपास भरकटत राहिला. त्यावेळी कर्नाटक SIT कडून NM Kalburgi आणि गौरी लंकेश यांच्या हत्येचा तपास सुरू होता. या तपासाच्या दरम्यान कर्नाटक SITच्या निदर्शनाला आलं की हे हत्याकांड करणारा गट एकच आहे. पण हा सगळा उलगडा होण्यासाठी 2018 उजाडलं. कर्नाटक SITने दिलेल्या माहितीनंतर CBI कडून वेगानं तपास सुरू झाला. याचा एकूण घटनाक्रम बघितला तर पुढच्या गोष्टी लक्षात येतील. 20 ऑगस्ट 2013ला डॉक्टर Narendra Dabholkar आंची पुण्यातल्या ओंकारेश्वर पुलावर भर दिवसा गोळ्या घालून हत्या करण्यात आली. 9 मे 2014ला पुणे पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत तपास CBIकडे सोपवण्यात आला. 11 जून 2016 रोजी CBIकडून डॉक्टर वीरेंद्र तावडे यांना अटक करण्यात आली. तावडे सूत्रधार असल्याचा CBIनं न्यायालयात दावा केला. 10 ऑगस्ट 2018ला महाराष्ट्र ATSकडून शरद कळसकर आणि सचिन अंदुरेला अटक करण्यात आली. 4 ऑक्टोबर 2018ला डॉक्टर Dabholkar यांच्यावर शरद कळसकरनं गोळी झाडल्याचा CBIनं दावा केला. 13 फेब्रुवारी 2019ला Dabholkar हत्या प्रकरणात CBIनं आरोपपत्र दाखल केलं. मे 2019मध्ये CBIनं संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांना अटक केली. 15 सप्टेंबर 2021 रोजी डॉक्टर Narendra Dabholkar हत्या प्रकरणी 5 जणांवर दोषारोप निश्चित करण्यात आले.
की या सनातनच्या साधकांना किंवा सनातनशी संबंधित असलेल्यांना ह्याच्यात गुंतवून हा भगवा आतंकवादाचं नॅरेटिव्ह आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला गेला होता. हे प्रकरण संपूर्णतः बोगस होतं. या प्रकरणामध्ये जे दोन युवक कळसकर आणि अंदुरे यांना जी शिक्षा झालेली आहे, तर या संदर्भात ते सुद्धा, कारण केस बोगस आहे त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की ते उच्च न्यायालयात जाऊन आपला न्याय प्राप्त करतील. न्यायालयाचा आदर करत आम्ही हे म्हणतो की उच्च न्यायालयात त्यांना न्याय मिळेल.
खुनांचे सूत्रधार समोर आलेले नाही आहेत, ते सूत्रधार समोर यावेत अशी आमची अपेक्षा आणि त्या दृष्टीने आणखी तपास व्हायला पाहिजे होता, तो झाला नाही. आम्ही याबाबत आणखी उच्च न्यायालयामध्ये आणि याच्यामध्ये दाद मागणार आहे Dabholkar कुटुंबीय, त्याच्यातून आणखी काही माहिती समोर येईल असं मला वाटतं.
2013मध्ये दाभोलकरांची हत्या झाली, त्यावेळी राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडी सरकार होतं. त्यानंतर राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं. या हत्या प्रकरणात हिंदुत्ववादी संघटनेच्या दिशेनं बोटं उठली. मात्र याचं कोणत्याही पक्षानं राजकारण न करता सामंजस्य दाखवलं हे विशेष.
हे प्रकरण एवढं साधं नाही आहे. याच्या मागचा जो सूत्रधार आहे, कारण की ही जी कीड आहे जी समाजाला लागलेली आहे, शाहू फुले आंबेडकर विचाराचा खून करण्याचा पाप ज्या लोकांनी केला त्यांना सजा मिळालीच पाहिजे.
बाकीचे सुद्धा ज्या ज्या काही या ज्या हत्या झालेल्या आहेत त्यासुद्धा लवकरच सगळ्या उघडकीस येऊन आणि त्यातील गुन्हेगारांना सुद्धा कडक शिक्षा न्यायदेवतेने द्याव्यात.
Narendra Dabholkar हे त्यांच्या बुद्धिवादी आणि विज्ञानवादी विचारांमुळे अमर झालेत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून त्यांनी समाजातल्या अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी, परंपरा मोडीत काढल्या. समाजातल्या अनेक भोंदू बाबांचं पितळ सप्रयोग उघडं केलं. आता अशा मेंदू विरोधात लढण्याचं काम सत्सद विवेक बुद्धी जागृत असलेल्या प्रत्येकालाच करावं लागणार आहे. ती खऱ्या अर्थानं डॉक्टर Narendra Dabholkar यांना आदरांजली ठरेल, कारण Dabholkar मरत नसतात, Dabholkar मेंदू जागृत असलेल्या प्रत्येकामध्ये जिवंत असतात. तुषार झरेकर आणि ज्ञानेश्वर चौतमलसह bureau report, Pudhari news, Pune.